या भयंकर थंडीत भरपूर न्यूट्रिशन्स असलेला स्वादिष्ट पालक व बाजरीचा मस्त असा पौष्टिक नाश्ता आज आपण झटपट तयार केला आहे. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ आणि 1 कप बाजरीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता या बाजरीच्या पिठामध्ये मी 2 चमचे दही घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ घट्ट असं तयार करून घेणार आहोत. तर पिठामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त पीठ भिजेल इतकंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे आणि घट्ट पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये कुठलीही गुठळी राहता कामा नये असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाणी मात्र तुम्ही थोडं थोडंच घालत जा, म्हणजे पीठ एकदम पातळ होणार नाही याची काळजी घ्या. तर आता हे पीठ आम्ही तयार करून घेतलेलं आहे. बघा, हे पीठ भिजेल इतकंच पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. इतकं घट्ट पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर इथे मी घेतले धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, यानंतर गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालूया आणि थोडंसं मी इथे हिंग घातलेला आहे 2 चिमूटभर आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठलेही वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी मी अजून ह्यामध्ये घातलेलं आहे 1 चमचा आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत भाज्या. तर इथे मी घेतलेले आहे पालक. तर 1 कप मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बारीक चिरून घेतला. कोथिंबीर घातलेली आहे भरपूर आणि 2 चमचे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि 1 चमचा बारीक चिरलेला गाजर घातलेला आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट मी इथे घातलेली आहे 1 चमचा. आणि आता ह्या सर्व भाज्या ज्या आहेत ह्या पिठामध्ये आपल्याला मिसळून घ्यायच्या आहेत. हे पीठ व्यवस्थित मिसळून झालं की 5-7 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आता ह्या भाज्यांमधलं जे पाणी आहे ते चांगलं रिलीज होईल आणि मग आपलं पीठ जे आहे ते थोडंसं सैल होईल. आणि म्हणूनच आपण ह्यामध्ये सुरुवातीपासूनच पाण्याचा वापर कमी केलेला आहे, म्हणून पाणी कमी वापरायचं आहे. तर आता हे सर्व मी मिसळून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवून आपण हे 5-7 मिनटं बाजूला ठेवून देऊया. 5 ते 7 मिनटानंतर पीठ पहा आता चांगलं असं नरम झालेलं असेल, यातलं थोडंसं पाणी रिलीज झालेलं आहे, सैल झालेलं आहे हे पीठ. इतकंच आपल्याला हे पीठ घट्ट ठेवायचं आहे. बाजरी ही गुणधर्माने उष्ण असते, त्यामुळेच आपण हिवाळ्यामध्ये बाजरीचं सेवन करतो. आता इथे मी 2 चिमूटभर असं खायचा सोडा घेतलेला आहे, त्यावर 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे आणि यामुळे काय होईल, आपला नाश्ता जो आहे तो चांगला मस्त असा फुललेला तयार होईल. तर आपण मस्त भरपूर मसाले ह्यामध्ये घातलेले आहेत आणि पालक घातलेला आहे, भाज्या घातलेल्या आहेत भरपूर, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो अतिशय पौष्टिक तयार होणार आहे आणि मस्त असा जाळीदार तयार होणार आहे. तर आता कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, ह्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर मग हा नाश्ता तुमचा व्यवस्थित तयार होणार नाही. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. बाजरीच्या पिठासोबत आपण कुठलंही दुसरं पीठ मिक्स केलेलं नाही आहे, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो थोडासा सॉफ्ट तयार होतो आणि उचलायला थोडासा कठीण जातो. तर आता ह्या तेलामध्ये मी थोडेसे तीळ घातलेले आहेत, कारण आता थंडीचा सीझन आहे, थंडीमध्ये तिळाचं सेवन आपल्याला करणं गरजेचं आहे. छान दिसायलाही छान दिसतं आणि चवही त्याची छान येते आणि तीळमध्ये उष्णता भरपूर असते, तर त्यामुळे तिळाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. 3-4 चमचे छोटे चमचे मी इथे पीठ घातलेलं आहे आणि ते चांगलं पसरवून घेतलेलं आहे. वरून पण आपण ह्याला तीळ घालायचे म्हणजे दिसायला सुंदर दिसतं. आणि ह्यावर झाकण ठेवून ह्याला 2-3 मिनिटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि त्याच्या बाजू ज्या आहेत त्या सोडवून घ्यायच्या आणि खालची बाजू थोडीशी आपली क्रिस्पी तयार झाली पाहिजे, ह्या नंतरच आपल्याला ह्याला उलट करायचं आहे. तर बघा हे किती सॉफ्ट आहे, कारण हे ग्लुटेन फ्री आहे, यामध्ये कुठलीही दुसरी पीठं आपण घातलेली नाही आहेत, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो अतिशय सॉफ्ट तयार होतो. उचलताना तो कधी-कधी फाटला पण जाऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. तर आता इथे पहा आपला हा जो चिला आहे किंवा पॅनकेक आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तर मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा चिला तयार करून घेऊया. अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. अगदी 5-10 मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता तयार होईल. तर हिवाळ्यामध्ये आवर्जून हा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. लहान मुलं बाजरीची भाकरी खात नाही, त्यामुळे त्यांना अशा प्रकारचा तुम्ही नाश्ता तयार करून दिलात तर मुलं देखील आरामात बाजरीचं सेवन करू शकतात. असा मस्त हा स्वादिष्ट असा चिला तयार होतो. पहा मस्त वरून थोडासा क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. आपण ह्यामध्ये भरपूर भाज्या घातल्यात, मसाले घातल्यात, त्यामुळे ह्याला चटणीची पण गरज नाहीये. तुम्ही दहीसोबतही खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबतही खाऊ शकता. असा मस्त आपला हा पॅनकेक किंवा चिला तयार झालेला आहे. पहा किती मस्त दिसायलाही सुंदर दिसतो, एकदम सॉफ्ट आहे. अगदी घरातील लहान मोठी मंडळी पण ही सहजगत्या खाऊ शकतात, इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.